आज आठ मार्च महिला दिन म्हणून आपण पूर्ण हिंदुस्थानमध्ये साजरा करत असतो. महिलांचा मान सन्मान आपण करतच असतो आणि आजचा दिवस तर महिलांसाठीच आहे. आणि महिला म्हणजे खरं एका कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, मावशी आहे, आजी आहे. म्हणजे महिलांना कितीही आपण उपमा दिल्या तर ते कमीच आहेत. अशा महिलांना पूर्ण माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी, याचबरोबर या सरकारने एक पन्नास टक्के आरक्षण देऊन आणखी मान सन्मान वाढवलेला आहे. तर या महिला दिनाबद्दल एक मला आवर्जून सांगावंसं वाटतंय, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला काम करते. असं एकही क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये महिला नाही असं, कारण ह्या भारतामध्ये महिलांना फार मान सन्मान दिला जातो, महिलांचा सन्मान केला जातो, कारण ही संतांची भूमी आहे. सुरुवातीपासूनच संतांनीसुद्धा महिलांना समान हक्क देण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि आपण सर्वजण मिळून हे वारसा असाच पुढे चालू ठेवला तर अधिकच चांगलं होईल असं मला या महिला दिनाबद्दल म्हणावंसं वाटतं. आणि आज निवासी अपंग विद्यालयामध्ये आमच्या आदरणीय रेखाताई तरडे ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांच्या याच्यामध्ये भाग घेऊन कार्यक्रम करत असतात. त्यांनी आम्हाला सकाळीच सांगितलं की आज आपल्या शाळेमध्ये महिला दिन साजरा करायचा आहे, मी वेळात वेळ काढून तुझ्याकडे येते आणि शाळेमध्ये एक चांगला कार्यक्रम ठेवूया असं म्हणून रेखाताई तरडे आमच्या संस्थेचे सचिव आल्या. सर्व महिलांचा त्यांनी सन्मान केला. त्यांचाही आम्ही या शा मुख्याध्यापक किंवा संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं त्यांचाही आम्ही सत्कार या ठिकाणी केला.
पाश्चात्य संस्कृती ही आपल्याकडे जास्त यायला लागलेली आहे आणि त्या जे आपल्याला फ्रीडम दिलेला आहे त्याचा उपयोग योग्य न होता अयोग्य व्हायला महिलांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे महिलांना मी फक्त एवढंच सांगेल की पुरुषांनी आपल्याला जंजीर कधीच घातलेली नव्हती. आपल्याला पहिलेपासून संस्कार असे होते की आपले भारतीयांचे संस्कार असे होते की महिलांनी नेहमी घरामधले आपले संस्कार आणि संस्कृती जपावी हे पहिलेपासून आपल्याला सांगितलेलं होतं आणि त्यामुळे आपण घरामध्ये राहत होतो. पहिले अन्याय अत्याचार झाले, परंतु आता अन्याय अत्याचार होत नाहीये, परंतु आपल्याला दिलेलं जे फ्रीडम आहे त्याचा आपण वाईट उपयोग न करता आपली संस्कृती आणि आपले संस्कार जोपासत आपण कितीही पुढे गेलो तर आपल्याला काही सुद्धा होत नाही, कारण आपल्याशिवाय हे संस्कार आणि संस्कृती दुसरं कोणी जोपासणार नाही. आपल्याला ईश्वराने निर्माण करताना त्या पद्धतीने निर्माण केले आहे की आपल्यामध्ये सगळ्या गोष्टी छत्तीस गुण त्यांनी आपल्यामध्ये दिलेले आहेत, ते निर्माण करून आपल्याला निर्माण करत असताना त्यांना खूप वेळ लागला होता. त्यामुळे ते संस्कार आणि आपली संस्कृती जपण्याचं करत काम करत करत आपण आपल्या सर्व आपले मुलं असतील, आपल्या मिस्टर असतील, आपले भाऊ असतील, आपल्या घरामध्ये जे पुरुष मंडळी आहेत त्यांना सांभाळत आपले संस्कार आणि आपली संस्कृती सांभाळत आपण पुढे जायला पाहिजे. पुन्हा एक वेळेस महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.